सरकार म्हणून माझी भूमिका संपलेली आहे. जे मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं होतं ते सरकारने केलेलं आहे. त्यांनी धोरणात्मक लढा जिंकलेला आहे, अशी भूमिका आमदार bacchu kadu यांनी व्यक्त केली आहे. जरांगे पाटलांच्या आंदोलनाला यश यावं अशीच माझी भूमिका आहे. कोर्टाच्या तारखा सांभाळून मी मोर्चा कव्हर करणार असून आंदोलनामध्ये सहभागी होणार असल्याचे bacchu kadu यांनी जाहीर केले. आता मी आंदोलक म्हणून मोर्चामध्ये जात आहे आणि सरकार म्हणून माझी भूमिका संपलेली आहे. नोंदीची वंशावळ काढणे ही कठीण गोष्ट असून नियमित चालणारी प्रक्रिया आहे. त्यासाठी अधिकचा वेळ लागणार आहे. सरकारने जातीचे दाखले देण्यासाठी मोहीम सुरू केली असल्याची माहितीही आमदार bacchu kadu यांनी दिली.
नाही, मला असं वाटते का मी 3-4 दिवसापासून सातत्यानं जालना, मुंबई असा एक प्रवास केला आणि त्यामध्ये त्यांनी जे जे दुरुस्त्या सांगितल्या सगळे सोयरेच्या बाबतीत, त्या सगळ्या दुरुस्त्या त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आपण करून आणल्या आणि सरकारनं त्यावर संमती पण दाखवली आहे. सगळे सोयरे बाबतीत त्यांनी पण म्हटलं आहे का हा प्रश्न सध्या तरी मिटलेला आहे, असं जरांगे पाटलांनी सुद्धा म्हटलं. निर्दयी झालं सरकार असं म्हणता येणार नाही. आम्ही एक कार्यकर्ता म्हणून आणि सरकार म्हणून सुद्धा सरकारनं सगळे सोयरेच्या बाबतीत अतिशय स्पष्ट भूमिका घेतली आणि त्यांनी पण जरांगे पाटलांनी पण ते स्वीकारली आहे. आता त्यांचा मूळ प्रश्न असा राहिला होता का ते 54 लाख नोंदी ज्या आहे सापडल्या त्याला जातीचे दाखले दिले पाहिजे. हा त्यांचा नेहमी आम्ही 2-3दा गेलो तेव्हा त्यांनी प्रमुख हेच मागणी केली तर तुम्ही 20 तारखेपर्यंत 54 लाख नोंदी द्या. हे त्यांची सगळे सोयरेचा प्रश्न आता बाजूला ठेवू आणि 54 लाख नोंदी आपण पहिले पाहू, याच्यासाठी त्यांनी आग्रही होते. आणि त्याबाबत आता मला वाटते प्रशासकीय स्तरावर तशा सूचना महसूल विभागाकडून दिल्या गेलेल्या आहे.
ठळक घडामोडींसाठी deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.